नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, bandhkamkamgaryojna ही राज्य सरकारच्या योजनेपैकी सर्वात महत्त्वाची योजना असून या योजनेमार्फत बांधकाम कामगार यांना वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेचा लाभ दिला जातो. त्याचबरोबर बांधकाम कामगार यांचे पाल्य जर शैक्षणिक सत्रात शिक्षण चालू असेल तर त्यांना बांधकाम कामगार मंडळाकडून इयत्ताप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची स्कॉलरशिप दिली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल की कदाचित बांधकाम कामगार योजनेसंदर्भात जवळपास 32 प्रकारच्या कल्याणकारी योजनेचा लाभ दिला जातो. अद्यापही बांधकाम मजूर यांना या योजनेचा लाभ कसा मिळतो हे माहीत नाही. त्यामुळं हे बांधकाम कामगार वेगवेगळ्या प्रकारच्या एजंटला बळी पडतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार यांच्या पाल्यांना फ्री टॅबलेट आणि लॅपटॉप मिळणार आहे. तर हा कसा मिळणार किंवा यासाठी कोणती पात्रता लागणार किंवा अर्ज कसा करायचा, कोणकोणती कागदपत्र लागतील, मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही बांधकाम मजूर आहात आणि मित्रांनो अद्यापही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच योजनेचे व्हिडिओ मी टाकत असतो. प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपल्याला bandhkamkamgar.com ही जी बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट आहे, ही वेबसाईट मित्रांनो आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बांधकाम कामगार यांच्या पाल्यांना महाराष्ट्र बांधकाम इमारत तसेच कल्याणकारी मंडळाकडून फ्रीमध्ये लॅपटॉप आणि टॅबलेट मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचं सर्वप्रथम सारांश काय आहे ते समजून घेऊया. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी टॅबलेट व लॅपटॉपचे वितरण करण्यात येणार आहेत. तर आजच्या या युगामध्ये जर तंत्रज्ञानाचा विचार केला तर मनोरंजन तसेच इतर सर्व गोष्टीमध्ये झपाट्याने नवीन बदल होत चालला असून त्यामुळे सर्वांना जगात होणाऱ्या नवीन घडामोडीचे ज्ञान असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बांधकाम कामगार योजनेची ही नवीन तर मित्रांनो, या योजनेसंदर्भात या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना वर्ग 5वी ते 10वीपर्यंतचे शिक्षण घेत असलेल्या मुलांना टॅबलेट मिळणार आहे. तसेच इयत्ता 10वी उत्तीर्ण व पुढील शिक्षण घेणाऱ्या मुलांना लॅपटॉप देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचे महत्त्वाचे उद्दिष्ट काय आहे तेही पाहूया. तर कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी मोबाईल व टॅबलेटचे वितरण करणं हा या योजनेचा महत्त्वाचा पहिला उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांचे पाल्य मोबाईल आणि टॅबलेटच्या सहाय्याने स्वतःचे ऑनलाईन शिक्षण पूर्ण करू शकणार आहे. तर अशा प्रकारे या योजनेचं मित्रांनो सारांश आहे आणि उद्दिष्ट आहे.
तर मित्रांनो, या योजनेचे लाभार्थी कोण असणार? तर इयत्ता 5वी ते 10वीमध्ये शिक्षण घेत असलेले कामगारांची मुलं किंवा इयत्ता 10वी उत्तीर्ण करून पुढे शिक्षण घेत असलेले पाल्य या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत दिला जाणार जसा लाभ आहे हो लाभ कसा मिळणार? तर बांधकाम कामगारांच्या पाल्यांना इयत्ता 5वी ते 10वीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या मुलांना टॅबलेट आणि 10वी ते 10वीच्या पुढील शिक्षण घेत असेल तर त्यांना लॅपटॉप मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या मुलांना फायदा कसा होणार? तर मोबाईल आणि टॅबलेटच्या सहाय्यानं मुले स्वतःचे शिक्षण पूर्ण करू शकणार आहेत. मुलांना त्यांच्या शिक्षण उपयोगी पुस्तकं ऑनलाईन वाचू शकणार आहेत. त्याचबरोबर अनेक शैक्षणिक ॲप्लिकेशन वेबसाईट ऑनलाईन उपलब्ध असल्यामुळं त्यांना याचं सहाय्यानं त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर मोबाईल आणि टॅबलेटमुळे मुलांना जागतिक स्तरावरील घडामोडीचे ज्ञानसुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर मुले आपल्या मित्रांसोबत नोट्स शेअरसुद्धा यातून करू शकणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेच्या अटी काय आहेत, नियम काय आहेत हे समजून घेऊया. तर कामगार हा कामगार मंडळात नोंदणीकृत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर योजनेचा लाभ मिळण्यासाठी पाल्यांना अर्ज करणं आवश्यक आहे. तर अर्जदार विद्यार्थी हा शिक्षण घेत असणे आवश्यक आहे. तर यासाठी महत्त्वाचे कागदपत्र कोणते लागणार? तर कागदपत्र म्हणजे सर्वप्रथम विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत असल्यास त्याचे प्रमाणपत्र लागतील. त्याचबरोबर कामगाराचे कामगार मंडळ नोंदणी प्रमाणपत्र, कामगार तसेच विद्यार्थ्याचे आधार कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला. कामगाराचं उत्पन्न कमीत कमी 50,000च्या आत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अर्ज कसा करायचा? तर अर्ज करण्याची पद्धत कामगाराला आम्ही खाली जी लिंक आहे या लिंकवर क्लिक करून अर्ज डाउनलोड करायचा आहे. अर्ज डाउनलोड केल्यावर अर्जात विचारलेल्या सर्व माहिती भरून योग्य कागदपत्र आपल्या क्षेत्रातील बांधकाम कामगार कार्यालयात जमा करायचे आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही संपूर्ण अर्जाची प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करायची आहे. अर्जाची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या मुलाला टॅबलेट आणि लॅपटॉप हा मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा अर्ज करून तुम्ही तुमचं जेही जिल्ह्यातील बांधकाम ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये तुम्हाला हा अर्ज सादर करायचा आहे. मित्रांनो, या योजनेची जी लिंक आहे किंवा हा अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून हा अर्ज तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, योजना ही ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं अर्ज हा ऑफलाईन पद्धतीत तुम्हाला हजर करायचा आहे. अशा प्रकारे या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा, शासकीय योजना असो किंवा शेतीविषयक योजना असो याचा प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा हाच हेतू मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलचा आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला मित्रांनो नक्कीच प्रेस करायचा आहे.